नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि असा सॉफ्ट एकसंध गुठळ्याविरहित रस हवा असेल तर नक्कीच ही पद्धत ट्राय करून बघा. अगदी मला नवीन वाटली आणि छान वाटली म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. तर अशा पद्धतीने मी मिठाच्या पाण्यात हे आंबे 2-3 तास आधी फ्रीजमध्ये जर असतील तर काढून ठेवा आणि मिठाच्या पाण्यातून स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून त्यावरचं चीक पण निघून जातं. काही कचरा लागलेला असेल, काही काळं असेल तर तेही निघून जातं. त्यानंतर स्वच्छ असे कापडाने पुसून घ्यायचे, मस्त असे त्यावरचं पाणी काढून घ्यायचं. छान स्वच्छ होतात मग आंबे. आणि आंबे फ्रीजमध्ये असतील तर ते नॉर्मल टेम्परेचरला करून घ्या. 2-3 तास आधीच फ्रीजमधून बाहेर काढून ठेवा रस करण्याच्या आधी. त्यानंतर इथे मी त्यांचं वरचं जे टोक आहे देठाचं ते काढून घेते सगळ्या आंब्यांचं. अशा पद्धतीने छान असं ते वरचं नाकं काढून घ्यायचं. याआधी चोळून रस केलेला असेलच तुम्ही, पण चोळून न करता अशा पद्धतीने बघू शकता. आता मी साल काढून घेते आहे. साल काढून घेण्यासाठी एक तर सुरीचा वापर करा. बघू शकता अजिबात सालीला रस राहत नाही आहे. सुरीचा वापर करा किंवा मग तुमच्याकडे अशा पद्धतीने जर बटाट्याचं साल काढण्याचं असेल तर त्याच्यानेही आपण साल काढू शकतो. बघू शकता अजिबात रस सालीला लागत नाही आहे. अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही, कुठंच थोडाफार रस राहिला तरच, नाहीतर अजिबातच रस राहत नाही आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या आंब्यांचे साल काढून घ्यायचे. इथे मी आता सगळ्या आंब्यांचे साल काढून घेते एक एक करून. आता बघू शकता इथे हा आंबा मला आता खराब दिसला. जर आपण चोळून रस केला असता तर आपल्याला हे दिसलं नसतं आणि हा आंबा पूर्ण चोळून घेतला असता तर रसात सगळं ते काही कीड लागलेलं असेल तर तेही मिक्स झालं असतं. म्हणून मग अशा पद्धतीने रस करणं कधीही चांगलं. अशा पद्धतीने साल काढून चोळून घेण्यापेक्षा. आणि इथे मला अजिबात मिक्सरचा किंवा इलेक्ट्रिक काही गॅजेटचा वापर करावा लागलेला नाही आहे. पुढे ते तुम्हाला कळेलच. बघू शकताय इथे मी आता साल काढून घेते. आंबा खराब असेल तोही आपल्याला मग कळतो. आता इथे मी हा खराब पार्ट काढून घेते, बघू शकताय. पण हा आंबा आतूनही जरा मला आतमध्येही खाली बघा खोलवरपर्यंत कीड लागलेला आहे. तर मी आता हा आंबा मात्र रस करण्यासाठी घेणार नाही आहे. 4 घेतले होते तर मी त्यातले 3च आंबे घेणार आहे. बघू शकताय आता हे राहिलेले 2 आंबेही मी साल काढून घेते.
सालीला बिलकुलच रस लागत नाही, तर साल धुण्याचीही गरज नाही किंवा त्यात पाणी ॲड करण्याचीही गरज नाही आहे. तर आता माझे आंब्यांचे साल काढून झालेले आहेत, बघू शकताय. आता मी घेतलेलं आहे एक सिरॅमिकचं बाऊल. तुम्ही सिरॅमिकचं घ्या, काचेचं घ्या, पण स्टीलचं मात्र घेऊ नका किंवा कुठल्या धातूचं घेऊ नका, त्यात लवकर काळा रस पडतो. ही एक ट्रिक आहे त्यातलीच. तर मग आणि जर करत असाल तर स्टीलच्या भांड्यात करत असाल तर लवकर रस संपवा, जास्त वेळ स्टीलच्या भांड्यात स्टोअर करू नका. तर अशा पद्धतीने मग आता मी पुरणाची चाळणी घेतली आणि त्यावर आता हा रस मी अशा पद्धतीने आंबे सगळे त्याच्यावर चाळून घेते. बघू शकताय तुम्ही, असे चोळल्याने त्यातला सगळा रस हा खाली चाळणीतून जातोय आणि रस मग अगदी सॉफ्ट, अगदी खायला रेडी असा रस तयार होतोय. मग त्याला आपल्याला मिक्सरमध्ये घालायची गरज नाही किंवा आणखीन कुठली इलेक्ट्रिक रही फिरवायची नाही आहे. इलेक्ट्रॉनिक <clears throat> वस्तूंचा वापरही नाही करायचा आहे. मिक्सरमध्ये पण रस काळा पडतो. तर अशा पद्धतीने बघू शकताय माझे तीनही आंबे मस्त असे सॉफ्ट रस बनवून तयार झालेला आहे. बघू शकता अगदी एकसंध असा रस आहे, कुठलीच प्रकारची गुठळी वगैरे काही दिसत नाही आहे आणि कीड वगैरे असेल तेही आपल्याला दिसतं, तर मग आपण बाजूला करू शकतो. आणि चॅनलवर नवीन असाल तर कमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला तर मात्र अजिबातच विसरू नका. बघू शकता कोयीला अजिबातच रस राहिलेला नाही आहे. इथे आता हा आपला रस झालेला आहे. यात मी आता साखर ॲड करून घेते. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तीही तुम्ही ॲड करू शकतात. आंबा गोड असेल तर काही गरज पडत नाही, पण थोडीशी मी घातली आहे, अजून सध्या तितकी गोडी आलेली नाही आहे आंब्याला, तरी ते आपली साखरही ॲड करून झालेली आहे. आणि हो, ही पद्धत कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून मला सांगा. तर बघू शकता किती सॉफ्ट आपला रस. मी इथे ना दूध घातलं होतं ना पाणी घातलं होतं, दूध तर अजिबातच घालू नका. आणि हो, ही एक ट्रिक आहे पुन्हा की कोय आपण केलेल्या रसमध्ये ॲड करून घ्यायची, त्याने आपला रस एक तर काळा पडत नाही. आणि आमची आई आणि आजी म्हणायची की रस चांगला पुरतो, म्हणजे घरात जर 10-12 लोकं असेल तर रस लवकर संपत नाही, पुरून राहतो, म्हणूनही ते त्यात कोय घालायची आणि रस काळा पडत नाही. तर बघू शकता अगदी सॉफ्ट असा माझा रस तयार झाला होता आणि आता मी एका बाउलमध्ये त्याला सर्व करून घेते. तर कशी वाटली तुम्हाला ही चाळणीची पद्धत रस करण्याची मला नक्कीच कळवा. मिक्सरमध्येही रस काळा पडतो पण यात बिलकुलही काळा पडत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हीही रस करून बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
बघू शकता इथे मस्त असा रस झालेला होता आणि आता मी सर्व करताना त्यात थोडं तूप घालणार आहे. तूप घालून रस खाल्ल्याने तो एकतर आपल्याला बाधत नाही, छान डायजेस्ट होतो. म्हणून इथं आमरसावर तूप घालून खा, चवही छान लागते. बघू शकता मी इथे आता तूप घालून घेते, साजूक तूप, घरी बनवलेलंच तूपही होतं. चला तर मग अशा पद्धतीने हे व्हिडिओ माझे कसे वाटत आहेत ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.